नमस्कार मंडळी, राम राम. मी तुमचा मित्र मिलिंद. आज अजून एका वेगळ्या वेशात पण मैत्रीच्या देशात. तर चला तर आज आपण विषय कसा वाढतोय तो बघूया. काल रणजितने द्रोणागिरी पर्वत आणि दोन वेण्या इतका छान विषय पुढे नेलेला आहे. आता या वेण्यांचा विषय आपला मित्र संदीप कसा पुढे घेऊन जातोय तेच आपल्याला आता बघायचं आहे. तर दुसरं एक आव्हान करायचं आहे, तर आपल्याला विषय सगळ्यांना मिळून वाढवायचा आहे. तर सगळेजण या, मला हातभार लावा, आपण सगळेजण मिळून विषय वाढवू. ज्या कोणाला इंटरेस्ट असेल, आपल्याच मित्रांचा ग्रुप आहे, आपण विषय वाढवू, खूप मजा येईल. तर प्लीज माझ्याशी संपर्क साधा आणि आपण हा विषय पुढे वाढवू. आज आहे पुढचा भाग, तर आपण भेटूया भाग तीन. संदीप संदीप संदीप.
सर्वांची नजर ती दोन वेणीवाली कोण आहे हिच्यावर चालली होती. आणि मला पटकन आठवलं, आपल्या विनायक बुटालेनं त्या दोन वेणीवालीचा एक फोटो टाकला होता. तर तो फोटो माझ्या डोळ्यासमोर आला आणि मी ते असं बघत होतो, तर त्या वेण्या जणू काय मला पारंब्याच वाटा लागल्या. आणि त्या पारंब्या आहेत का वेण्या आहेत हे पाहण्यासाठी मी जरा जवळून पाहावं म्हणून गेलो त्या दिशेनं आणि स्पर्श करण्याचा प्रयत्न करतोय तर जोरात झटकाच बसला मला. आणि तो झटका इतक्या जोरात बसला की कृष्णामाईच्या पाण्यात जाऊन पडलो मी. आणि कृष्णामाईच्या पाण्यात जाऊन पडल्यानंतर मला असं वाटलं की आपण सूर मारलाय पाण्यात, पण त्या सुराचा गट्टा कधी झाला हे मलाच कळलं नाही. आणि तो गट्टा इतका जोरात बसला की त्याचं पाणी आयर्विन पुलावर गेलं. आणि नेमकं त्यावेळेला पुलावरून दोन तीन मुली चालल्या होत्या आणि त्या मुलींनी माझ्या दिशेने नजर रोखून असा काही संवाद केला की ही आम्ही शहाण्णवची मुलं काय सुधारण्याचं नाव घेत नाहीत, उगाचच त्या दोन वेणीवालीच्या मागं लागले आहेत. आता ही ओरड खायला नको म्हणून मी जोरजोरात पाण्यात हात मारा लागलो आणि पाहता पाहता चक्क मी हरिपूरच्या संगमात गेलो आणि तिथून वर आलो, संगमेश्वराचं दर्शन घेतलं आणि महाराजांना म्हणलं, महाराज वा वा किती छान तुम्ही दर्शन दिलं. आणि मी इकडं तिकडं पाहून छान शांत ठिकाणी ध्यान करावं असं म्हणतोय, तर मी आता थोडंसं ध्यान करतो, तुम्ही विषय वाढवा, माझं ध्यान चालू राहून दे.